मीठ देऊ काय दादा? लागत नाही.
हाय मित्रांनो, नमस्कार. मी शिल्पा साळुंके. तर शिल्पा साळुंके यूट्यूब चॅनेलवरती आपल्या सर्वांचं मनापासून मी स्वागत करते. तर मित्रांनो, मी चालल्या माहेरी. तर माहेरी आहे यात्रा. तर आमच्या गावाला ओळखलं जातं गणपतीची अंत्री म्हणून. तर त्या गावची आहे यात्रा. तर आता वाजलेत 12. तर मुलांना घेऊन मी चालल्या यात्रेला. तर कारभारी, स्वरा, विराज, यशराज आणि मी. तर चला, यात्रेत काय काय धमाल होत्या, व्हिडिओ कंटिन्यू करा म्हणजे तुम्हाला कळेल. तर तेल गाडीमध्ये घालण्यासाठी थांबलो आहे आम्ही. चला. तर यशराजची गाडी, नवीन गाडी यशराजने घेतल्या आणि जुनी गाडी यशराजच्या पप्पाने घेतल्या, म्हणजेच की कारभारीने. तर नवीन गाडीमध्ये तेल घातलं आणि त्याचं जे झाकण आहे ते बसत नव्हतं. मग कारभाऱ्यांनी गाडीवरनं उतरलं तर आणि ते झाकण बसवलं टाकीचं तेलाच्या. तर बघा, यशराज विराज गेलेत पुढं आणि कारभारी, स्वरा आणि मी चालल्या. तर चला, आमचा प्रवास बघा कसा झाला. खूप छान असा प्रवास झाला आमचा. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, आल्या आल्या आमचा सरबत वगैरे झाला. थोडा वेळ आम्ही बसलो आणि लगेच भाऊजाईनं जेवायला घेतलं. तर सर्वांना जेवायला बोलवलं. तर आकाचा, आमच्या बहिणीचा मुलगा अविनाश आणि माझा भाऊ, तर ते दोघे नाहीत, ते दोघं नारळ द्यायला गेलेत. आम्ही आलो नारळ देऊन. ते जरा वेळानं आलेत, त्यामुळं ती आत्ता गेलेत नारळ द्यायला. तर ती दोघं जेवाय नाहीत आणि आम्ही सर्वजण जेवाय बसलो आहे. तर मस्त असं जेवण केलं आहे. तर बकऱ्याच्या मटणाचा रस्सा आहे आणि कोंबडीच्या मटणाचं सुक्कं केलेलं आहे. तर खूप छान असा स्वयंपाक केला आहे भाऊजाईनं. तर मस्तच वाटलं खाताना. खरं खायच्या वेळेसच लाईट गेली. तर फॅन नव्हता, त्यामुळं भरपूर गरम झालं एवढं की जेवण पण गरम आणि व असा म्हणजे गरमी पण खूप वाढली, कारण की फॅन नसल्यामुळं. आणि लाईट आम्ही जेवून झालं तरी लाईट आली नाही, नंतर आली आणि जेवायला बसायच्या मोक्यातच लाईट गेली. तरी पण आम्ही स्वा स्वा करीत जेवलो, पोट भरून जेवलो, कारण की गरमी भरपूर होती.
तर चला, जेवण मस्त झालंय. यात्रेला गेलेलो तर खूप एन्जॉय केला आम्ही सर्वांनी, मुलांनी सुद्धा खूप एन्जॉय केला.
आणि इकडे देतो. हा.
म्हणाली मला अजून याचा ताट तर तू चालू केलंस व्हय? असली लेक असते व्हय? हा,
तुम्ही मागवा, आम्ही आधी.
पहिल्यांदा आईला चारायचं असतं, मग लेकीनं खायचं असतं. बघा कशी तुटून पडल्या हाय का.
ठीक आहे.
मस्त झालंय.
मामी, मस्त झालंय.
जेवण मस्त झालंय.
जेवण मस्त झालंय.
काय देऊ यातलं? हे देऊ? ए सर्वज्ञ, मग काय देऊ? हे नको, ते नको, काय देऊ? काय पाहिजे?
आमचे सर वाट बघत बसले, कवा ताट येतंय, कवा ताट येतंय. ताट काही याचं नाव नाही.
हे देऊ का?
विस्तार चाललंय कारण की माणसं लय आहेत. सांगतो सरा घे.
कुठलं पाहिजे? कुठलं पाहिजे सांग.
मिठाचं दे तिकडं. सोनीला द्या का हे? सोनीला देऊ का? सोनीला हे धर ग.
तिचा झाला दंगा चालू.
देतो, थांब थांब, देतो.
मिठाचा डबा ओ का ह्यो बारका आहे?
हे धर.
ओ का तो बारका डबा दे.
लिंबू कुणाला पाहिजे?
शेवी.
बापू, मीठ प्रमाणात. आमटी घालीस? त्यासनी माहित आहे.
जास्त खाते तुम्ही.
काय देऊ? कॅडबरी देऊ? ओके. हे पुढे देऊ कॅडबरी? काही देऊ चिप्स पुढे?
तू खा सोनाली.
गोळी देऊ एक. ओके.
ते बाकीचे गोवा संध्याकाळी यायचेत ना का?
खाली खाली पाय उचलत्या. गावली गावली.
थांब थांब थांब, धरली धरली धरली.
मला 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 पण पाहिजे, मला पण पाहिजे.
असं किती नाही.
भैया सांग आपली दीदी आली.
घे, दे पा दीदीला. मगच खेळाय. अडकलं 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 अडकलं. थांब. हा, निघलं.
दीदीला पादे.
पादे मग खेळूया. पादे दीदीला. ए, घे घे. हा दे. बघते बघते पादीला वाशी बघते अशी बघते डोळा अशी करून.
आता मला पादे या.
भैया माझा आहे.
घेऊ नको, घेऊ नको. तू म्हणा.
एक ना एक ना मी.
नाही नाही, तिला म्हणते भैया माझा आहे.
एक ना.
मला दे. मला.
हे पंचाची काय भानगड आहे? पण ह्याच्यावर बसलं म्हटलं की इतकं खाली
मित्रांनो, मैत्रिणींनो, तर ही माझी आई आहे. तर आईची खंत खूप वाटत्या, खूप वाईट वाटतंय की आई आमची आमच्यात नाही त्यामुळं.
बाहेर जा, पगडा बाहेर जा.
चहा गार होईल.
मामीचा तुझा आणि मावशीचा काय?
घेतल्या. खाली दिसली नाही सई.
तिनं तोंडाला बुरका बांधून मस्त दोघींचा एक फोटो काढायचा. काढू दे तिचा बुरका मागं तिचा.
लेट निघाले वाटलं
मामा इकडे की इथं. बापू इकडे. सोनू इकडे.
ए, यशा, ये इकडे.
ये की पूर्ण.
मध्ये यायचं पाणी उचलतो.
कुणी निघाल्यास ठीक आहे सर्वज्ञा.
बया बकरी कुठे आता? बऱ्या बकरी आणते.
ए, तुम्ही तिघं जण उभा राहा मम्मी मामा तू उभा राहा त्यांच्याबरोबर.
म्हणजे मी वाटत थोडं लागलो. काय करायचं आता?
त्याला काय होतंय तेव्हा? मामा जरा असं काही खाऊ घालायला तू. अरे जवळ जवळ जरा बरं काही तोंडात अभ्यास आहे.
पाय टाकायचा खांद्यावर.
हा.
हा.
आंबे बाबा.
वाट कामाला पडतील दोघी.
आद्या वाटतं असं करायचं. बाबा या तुमचा इथं का नाही?
यात्रा स्पेशलिस्ट म्हण. यात्रा स्पेशलिस्ट.
सर्वांना कुणी निघाल्यास? कुणीड आ आत तुकडं येतेस वे? कोणच्या आत तुकडं? त्या आत तुकडं जातेस वे? त्या आत्तूबर जातेस? त्या आत्तूबर जातेस?
त्या आत्तूबर जातेस का ह्या आत्तूबर?
कुठल्या आत्तूबर?
कुठल्या आत्तूबर?
त्या आत्तुकडं जातेस वे? जावा.
मोठ्या आत्तुकडं.
जातोय मोठ्या आत्तुकडं, न्या जावा आता.
माझा स्कार्फ म्हणते.
पुन्हा आता असं ना बाहेरावर मामा.
त्या पायाने घेर ही करायचं का इकडल्या पायाने ही करायचं?
बाहेर ये, इकडे ये, एका साईडला ये. इकडे बेबी, बाहेर ये. इकडे ये की. आणलाच नाही.
ठीक आहे की काळ्यातल्या का थांब काय काढ.
ए मम्मी, जातो, चला. चल मम्मी. कुणीड?
आता अवघड काम आहे, घे पुढे.
थांब थांब, मी घेतो, थांब.
तिला आणि कोण आणाय याचं?
तू.
मी तेच धंदा आता करतो.
होय, मग काय तर.
जातो तू, जातो. बाय बाय करा तुला. इथेच काय तू?
ए इके आत तू. चला, जाऊ का?
हा, ठीक आहे, जावा व्यवस्थित, फोन करा.
बाय बाय कर.
हा.
बाय बाय कर मम्माला, बाय बाय.
तर माझ्या भाचीनं खूप दमवलं आमच्याबरोबर येण्यासाठी. एक तास मोडला. तर कशीबशी तिला तिच्या पप्पांबशी सोडली आणि आलो. तर रडतच होती. खरं लहान आहे, नेहून पण उपयोग नाही. नेलं की लगेच रडायला चालू करते. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ कसा वाटला, कसा नाही, कमेंटमध्ये नक्की सांगा.